नमस्कार. बाजारातील वाढत्या आवकेमुळे कांद्याच्या भावावरील दबाव कायम आहे. देशातील महत्त्वाच्या कांदा उत्पादक राज्यामधील बाजारामध्ये आवक चांगली सुरू आहे. त्यामुळे सध्या कांद्याला बाजार समित्यांमध्ये सरासरी एक हजार ते एक हजार चारशे रुपयाच्या दरम्यान भाव मिळत आहे. बाजारातील कांद्याची आवक आणखी काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज कोल्हापूरमध्ये कांद्याला कमीत कमी पाचशे रुपये तर जास्तीत जास्त सतराशे रुपये भाव मिळाला. तर अकोल्यामध्ये कांद्याला कमीत कमी सहाशे रुपये तर जास्तीत जास्त अकराशे रुपये भाव मिळाला. छत्रपती संभाजीनगरमध्ये कांद्याला कमीत कमी तीनशे पन्नास रुपये तर जास्तीत जास्त अकराशे रुपये भाव मिळाला. तर सोलापूरमध्ये लाल कांद्याला कमीत कमी शंभर रुपये तर जास्तीत जास्त सोळाशे रुपये भाव मिळाला. धुळ्यामध्ये लाल कांद्याला कमीत कमी दोनशे रुपये तर जास्तीत जास्त नऊशे सत्तर रुपये भाव मिळाला. जळगावमध्ये लाल कांद्याला कमीत कमी तीनशे सदोतीस रुपये तर जास्तीत जास्त अकराशे सत्तावीस रुपये भाव मिळाला. धाराशिवमध्ये लाल कांद्याला कमीत कमी एक हजार रुपये तर जास्तीत जास्त तेराशे रुपये भाव मिळाला. तर मनमाडमध्ये लाल कांद्याला कमीत कमी सहाशे सत्तावन्न रुपये तर जास्तीत जास्त सातशे तीस रुपये भाव मिळाला. यावलमध्ये लाल कांद्याला कमीत कमी सातशे पन्नास रुपये तर जास्तीत जास्त अकराशे रुपये भाव मिळाला. तर हिंगणा येथे लाल कांद्याला कमीत कमी अकराशे रुपये तर जास्तीत जास्त दोन हजार रुपये भाव मिळाला. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कांदा बाजारभाव बातमीपत्र. अशाच प्रकारचे बाजारभाव तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.